ईडीच्या धाडीनं महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली. रोहित पवार यांच्या बारामती अग्रो या कंपनीच्या सहा ठिकाणी ईडीचे छापे पडलेले आहेत. शुक्रवारी बारामती, पुणे आणि इतर ठिकाणी सुद्धा ईडीनं छापेमारी केली. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ही कारवाई झाल्याचं सांगण्यात येत आहे. आता रोहित यांचं काका अजित पवार सत्तेत आहेत आणि इतकंच नव्हे तर ते उपमुख्यमंत्री आहेत. असं असताना सुद्धा पुतण्याच्या कंपनीत छापेमारी केली जाते. राष्ट्रवादीतील बंडानंतर सगळीच राजकीय गणित समीकरणं बदललेली आहेत. शरद पवार अजित पवार असोत की अजित पवार रोहित पवार असोत, हे काका पुतण्या एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. पण तरीही रोहित पवारांच्या कंपनीवर ईडीची धाड पडल्यानं वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. ईडीच्या छापेमारीनं रोहित पवार यांचे पंख छाटण्याचं काम सुरू आहे का, की या पाठीमागं आणखी कोणतं राजकारण आहे, ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. रोहित पवार सीईओ असणाऱ्या बारामती अग्रो कंपनीच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाच्या तपासाला ईडीकडून सुरुवात झाली. त्यामुळं बारामती अग्रो संबंधित जे काही लोक आहेत त्यांच्या घरी ईडीची छापेमारी सुरू करण्यात आली आणि त्यानंतर रोहित पवार यांचं एक ट्विट समोर आले. स्वाभिमानी महाराष्ट्राच्या विचारांचा चेहरा, ज्यांनी पिढ्यानपिढ्या महाराष्ट्र धर्म वाढवला आणि जपला, अन्यायाविरोधात संघर्ष करायचा वारसा या विभूतीने दिल्यानं महाराष्ट्र भूमीलाही संघर्षाची प्रदीर्घ इतिहास आहे. म्हणूनच मराठी माणूस म्हणून महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी आणि टिकवण्यासाठी प्रत्येकाला संघर्षाची तयारी ठेवावी लागते, असं सूचक वक्तव्य रोहित पवारांनी या ट्विटमधून केले. आता या छापेमारीमुळे शरद पवारांचे खंदे समर्थक समजले जाणारे रोहित पवार पुन्हा एकदा अडचणीत आले आहेत. आता काही महिन्यांपूर्वी अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडली. अजित पवार यांच्याबरोबर चाळीस पेक्षा जास्त आमदार गेल्याचा दावा केला जातोय आणि मोजकेच आमदार शरद पवार यांच्याबरोबर आहेत. याच मोजक्या आमदारांमध्ये रोहित पवार यांनी शरद पवारांची बाजू भक्कमपणे लावून धरली. पण ईडीच्या या छापेमारीमुळे रोहित पवार पुन्हा एकदा अडचणीत आले आहेत. यापूर्वीही बारामती अॅग्रो कंपनीला महाराष्ट्र प्रदूषण विभागानं नोटीस दिली होती. बहात्तर तासात प्लांट बंद करण्याच्या सूचना नोटिशीत दिल्या होत्या. त्यावेळी रोहित पवारांनी स्वतः ट्विट करत मागच्या सप्टेंबरमध्ये ही माहिती दिली होती आणि त्यानंतर उच्च न्यायालयातून यासाठी त्यांनी स्थगिती देखील मिळवली होती.
परत एकदा रोहित पवारांविरोधात कारवाईचा बडगा उचलण्यात आलाय, पण यावेळी ईडीच्या धाडीमुळे या कारवाईची चर्चा जास्त रंगताना दिसते. अजित पवार सत्तेत सामील झाल्यानंतरही ही कारवाई जास्त चर्चेचा विषय ठरते. यातून केवळ रोहित पवार यांना रोखण्याचं काम सुरू आहे की पडद्यामागे काही वेगळं राजकारण रंगतंय असा प्रश्न पडतोय. ईडीच्या आडून नेमकं कोणते राजकीय डाव साधले जात आहेत ते पाहू. आता ईडीच्या धाडीला कायमच राजकीय संबंध हा लावला जातो. आता रोहित पवारांच्या कंपनीवर धाड पडल्यानंतर त्यामागं वेगवेगळे राजकीय तर्क वितर्क लावले जात आहेत. यातला पहिला तर्क म्हणजे रोहित पवारांची संघर्ष यात्रा. रोहित पवार युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरले. युवकांचे अनेक मुद्दे मांडत सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न त्यांनी केला. संघर्ष यात्रेच्या निमित्तानं रोहित पवार गावागावात फिरले, लोकांपर्यंत पोहोचले, त्यातून त्यांचा जनसंपर्कही वाढला. आता आता रोहित पवारांची वाढती लोकप्रियता रोखण्यासाठी तर ही कारवाई झाली नाही ना, अशी चर्चा आता रंगू लागली. अजित पवारांच्या बंडानंतर राष्ट्रवादीत ही दोन गट पडले. शरद पवार गटाकडून रोहित पवार पुढे येत आहेत. संघर्ष यात्रेच्या माध्यमातून ते जनमानसात पोहोचले. राष्ट्रवादी फुटल्यानंतर रोहित पवार हे अजित पवार यांची जागा घेतील असंही म्हटलं जातंय. राष्ट्रवादीतील हे रोहित पवारांचं वाढतं प्रस्थ बघता ही कारवाई झालीय का असा सवालही उपस्थित केला जातोय. आता अजित पवारांनी बंड केलं. अनेक आमदारांना घेऊन ते सत्तेत विराजमान झाले. अनेक प्रसंगी ते शरद पवारांच्या भेटीलाही गेले. पवार कुटुंबाच्या कार्यक्रमात सणावारांनाही अजित पवार शरद पवार एकत्र आले. आता राजकीय मतभेद वेगळे आणि कुटुंब वेगळं असल्याचं दोघांकडूनही अनेकदा स्पष्ट करण्यात आलं, पण तरीही यावर अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. कारण विरोधकांना रोखण्यासाठी भाजप सरकार ईडीचा वापर करते असा आरोप नेहमीच होतो. त्याच पद्धतीची कारवाई रोहित पवारांवरही झाली. या कारवाईमुळे रोहित पवार चर्चेत आलेत आणि याचा फायदा रोहित पवार निवडणुकीत करून घेतील. त्यामुळे ईडीच्या आडून रोहित पवार यांना सोयीचं राजकारण होतंय का असा सवालही उपस्थित होतोय. कारण गेल्या निवडणुकीत भाजपच्या राम शिंदेंचा पराभव करून रोहित पवार विजयी झाले होते. महायुतीमुळे भाजपची ताकद वाढली असली तरी या कारवाईचा वापर ते भाजपच्या विरोधात करू शकतात. त्यामुळे ही कारवाई भाजपच्या अडचणी वाढवणार की रोहित पवार यांच्या अडचणी वाढणार हे पाहणं उत्सुकतेचं असेल. पण रोहित पवार यांच्यावरील कारवाई राजकीय सूडबुद्धीतून झाली असं तुम्हाला वाटतंय का? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा.